Ladki Bahin Yojana सर्वांना सर्वात मोठी खुशखबर सांगतो आहे. परत एकदा जो स्थगित झालेला हप्ता होता त्याच हप्त्याचं म्हणजे 12व्या हप्त्याचं जूनच्या हप्त्याचं वितरण परत आता थोड्या वेळापूर्वी सुरू झालेलं आहे. पुराव्यासहित बोलतो आहे आणि पुराव्यासहित व्हिडिओ बनवायचा ना खूप मेहनत लागते बरं का, असं नाही 2 मिनिटामध्ये व्हिडिओ बनतो, त्याच्या मागे प्रचंड कसरत असती. आणि त्याहीपेक्षा <clears throat> तुम्हाला समजेल बघा, सकाळपासून किमान 100 कॉल झाले असतील मला आणि एक 60-70 तर आरामशीर आरामशीर जे आहे लक्षात ठेवा, व्हॉट्सअपला पण चॅट झालेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आपण लाडक्या बहिणींना मदत करतो, असं नाही की व्हिडिओ बनवला आणि संपला आपला रोल. एक प्रामाणिक आणि खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलवर दिले जातात, त्यामुळे लाडक्या बहिणी आणि संपूर्ण जे काही लाभार्थी आहेत तर ते त्यांचा आत्मविश्वासाने जे आहे या चॅनलवर व्हिडिओ पाहून जे पुष्टी करतात की खरंच तशा गोष्टी घडल्या आहेत की नाही. बघा, तुम्ही जे मला सकाळपासून विचारू लागले, मी तुम्हाला सकाळी एक व्हिडिओ टाकला होता आणि सांगितलं होतं की वितरण संध्याकाळी चालू होईल, नाहीतर उद्यापर्यंत तर सर्वांनाच येईल, पण आता लगेचच वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजे पुन्हा वाटप 12व्या हप्त्याचंच बरं का, नाहीतर तुम्हाला कोणीतरी सांगेन 13व्या हप्त्याचं, 12व्या हप्त्याचं जूनचंच वाटप जे थांबलं होतं तर ते सुरू झालं आहे. आणि सर्व जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये म्हणल्यापेक्षा सर्व जिल्ह्यांमध्ये, मग ते पुणे असो कोणताही जिल्हा, पुणे असो, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर असो किंवा इतर कोणताही जिल्हा, मग तो बुलढाणा असो किंवा मग अहिल्यानगर असो किंवा मग तो नाशिक असो, कोणताही जिल्हा, सर्व जिल्हे सांगतोय, सर्व जिल्ह्यांसाठी हे चॅनल आहे, एका जिल्ह्यासाठी नाही. परंतु पुण्यामध्ये पण वितरण सुरू झालेलं आहे. तुम्हाला पुरावा दाखवतो, एकदा पुरावा बघून घ्या. जस्ट नाव आत्ताच आलेले पैसे दाखवाल तुम्हाला. बघा, 9, आजची तारीख किती आहे, 9 तारीख आहे, 9/7/2025. बघा पुराव्यासहित दाखवलेलं आहे. बघा तुम्हाला पुराव्यासहित इथे तुम्हाला सर्व दाखवत आहे. आणि या लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण जे आहे या चॅनलवर इतकी खात्रीलायक माहिती मिळते की संपूर्ण पुराव्यासहितच माहिती मिळते. असा व्हिडिओ होत नाही आपला की वितरण सुरू झालं आणि पुराव्याचा पत्ता नाही. त्यामुळे आणि ते पण सर्वात अगोदर. आणि हा व्हिडिओ बनवायला किंवा असा व्हिडिओ बनवायला तुम्हाला वाटतंय तेवढा सोपा नाही, यासाठी प्रचंड मेहनत लागते, प्रचंड तुम्हाला सांगतो याच्या मागे कसरत असती, असं नाही. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे कॉल पण येतात, व्हॉट्सअपला पण चॅट असतात, ती पण आपल्याला जे हँडल करणं लागतं ना. आता तुम्ही कमेंट बॉक्स जाऊन तुम्ही पाहू शकता, आता पैसे आले, पैसे आले, पैसे आले, मग सर्व पुणे पुणे सर्व सर्व जिल्हे, कोणताही जिल्हा आता बाकी राहिलेला नाही. आणि राहिला मुद्दा, समजा एखाद्या लाभार्थ्याला आज पैसे आले नाही तर काहीही चिंता करू नका, अजूनही 1-2 दिवस वितरण चालूच राहील, म्हणजे उद्या पण राहील आणि परवा पण वितरण चालू राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका, चालू राहण्याची शक्यता आहे म्हणल्यापेक्षा चालू राहणार आहे, त्यामध्ये कुणालाही काही शंका नसायला पाहिजे. पण मी तुम्हाला म्हणलो त्याप्रमाणे झालेलं आहे की परत एकदा आणखी जोराने वितरण सुरू झालेलं आहे. या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही अडचण असेल कमेंट्समध्ये नक्की विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देईन. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.